हॅलो.
हां बोला सर.
हां नमस्कार सर, मी पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार सर. वेतन अनुदान टप्पा वाढीचा GR व जुनी पेन्शन योजना याबाबत आपण आणि त्याचबरोबर आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची नुकतंच सह्याद्री अतिथीगृहावर भेट घेतली सर. तर यावेळी नेमकी काय चर्चा झाली, त्याबद्दल काय सांगाल सर तुम्ही नेमकं?
या बाबतीत मी आणि आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी 30 जुलैला सह्याद्री अतिथीगृहावर माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांची भेट घेतली. शिक्षण मंत्र्यांनी बोललो, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. प्रचंड गर्दी होती कार्यकर्त्यांची. असं असून सुद्धा मुख्यमंत्र्यांनी तात्काळ त्या ठिकाणी सचिव कुंदन मॅडमना फोन केला आणि हे जे दोन महत्वाचे विषय आहेत ते टप्पा वाढ आणि जुन्या पेन्शन बाबत सकारात्मक तिथं प्रतिज्ञापत्र द्यायचं याबाबत त्यांनी सांगितले की तात्काळ कारवाई करा. आणि मग त्या ठिकाणी त्या दिवशी सचिव जे आहेत कुंदन मॅडम त्या जर्मनला जाणार होत्या शिक्षण मंत्र्यांच्या बरोबर. त्यामुळे त्यांनी सांगितले की समीर सावंत जे अधिकारी पाहतायत हे आणि तुमचे तुषार महाजन यांना मी बोलतो. त्या पद्धतीने आम्ही 31 तारखेला माननीय समीर सावंत उपसचिव यांची MP SP Charni road या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांच्या दालनामध्ये आम्ही तो विषय मांडला की वाढीव टप्पा अनुदान, त्याचबरोबर 30 दिवसात त्रुटी केलेल्या शाळांचा समान टप्पा, 12, 15, 24 या लोकांचा हा टप्पा आहे. त्याचबरोबर पुणे येथील अघोषित शाळा ज्यांनी एक महिन्यामध्ये त्रुटी पूर्तता केली आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं शेवटच्या वर्गाची कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांचा निर्णय, असे हे बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी समीर सावंत यांच्याकडे आम्ही घेतले. त्या पद्धतीने त्यांनी नक्की आम्हाला आश्वस्त केलं की 2 दिवसामध्ये पुण्यावर माहिती येईल, माहिती तयार झालेली आहे पुण्याला, परंतु आयुक्त जर्मनला गेले असल्यामुळे त्यांची सही झालेली नाही त्या नोटवर. आणि 2 दिवसात ते आले, शुक्रवारी येतील, शुक्रवारी आले की त्यांच्याकडनं आम्हाला ती त्रुटी सगळी माहिती पूर्तता होईल आणि ती झाली की सर्वसाधारणतः वित्त विभागाला आम्ही परत फाईल सादर करू आणि 10 ते 15 दिवसामध्ये तो निर्णय होईल.
सर, राज्यातील सर्व शिक्षक आमदार म्हणा किंवा त्याचबरोबर माजी शिक्षक आमदार म्हणा सातत्याने असं म्हणत आहेत की राज्याचे मुख्यमंत्री सकारात्मक आहेत, उपमुख्यमंत्री सकारात्मक आहेत, शिक्षण मंत्री सकारात्मक आहेत, बरोबर? आणि परवा जे काही शिक्षक समन्वय संघाच्या वतीने जे काही अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं होतं त्यावेळी शिक्षण मंत्री यांनी देखील त्यांना सांगितले की लवकरच तुमचा हा GR काढू.
पण त्यामुळे राज्यातील 70,000 शिक्षकांना बाबा नेमका GR कधी निघेल <laughs> याबाबतची उत्सुकता आहे, म्हणा उत्कंठा लागलेली आहे. तर शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर नेमकं काय सांगतील, नेमका GR कधी निघेल, काय सांगता येईल का सर तुम्हाला? कारण तुम्ही मागील 2 दिवसापासून आपण आणि आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, त्याच्यानंतर ॲडव्होकेट तुकाराम शिंदे सातत्याने पाठपुरावा करत अशी आमची माहिती आहे.
ॲडव्होकेट तुकाराम शिंदे आमच्या बरोबर होते.
हां, असं सातत्याने तुम्ही पाठपुरावा करत असं आमची माहिती आहे. तर नेमकं कधी निघेल GR sir? GR
किमान 10 दिवसामध्ये याचे नियम GR निघायला हवा आहे आणि त्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. गेले 2-3 दिवस मी मुंबईतच आहे, आजही मुंबईतच आहे मी. आज सुद्धा त्याचाच पाठपुरावा आपण करत आलेलो आहे. काय काय त्यांची टिप्पणी करणं असेल, काय असेल त्या बाबतीत आपला पाठपुरावा चालू आहे. पुढच्या आठवड्यात पुन्हा आपण येणार आहोत. शिक्षण म्हणजे मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की सोमवार तुमची भेट मिळावी या विषयासंदर्भात, त्यांनी देतो म्हणून सांगितलेलं आहे मीटिंग. तर हे चालूच आहे. त्याचबरोबर जुन्या पेन्शनच्या बाबत सुद्धा त्या ठिकाणी जे शपथपत्र दाखल करायचं आहे त्या संदर्भात एक समिती नेमली गेलेली आहे. त्या समितीचाही अद्याप आदेश निघालेला नाही. या संदर्भात सुद्धा तुषार महाजनांशी आपण भेट घेतली आणि तुषार महाजनांना त्या ठिकाणी आपण त्या सूचना केली की बाबा हे जे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे जे लोक आहेत, 2005 नंतरच्या लोकांना पेन्शन मिळेल, शासन देतो म्हणतंय, परंतु आमचे जे बांधव 26,000 अडकलेले आहेत, या 26,000 बांधवांना कोणत्याही परिस्थितीमध्ये 1982ची जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, यासाठी सातत्यानं आपण आग्रही आहोत. त्यामुळे समिती निर्णय करून 7 ऑगस्टला जी तारीख आहे सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्या अगोदर तुमचं शपथपत्राचा त्या ठिकाणी तयार व्हावं अशी भूमिका सुद्धा आपण त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.
सर, आता हे वेतन अनुदान वाढीचा टप्प्याचा GR यासाठी कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक वगैरे परत आवश्यक आहे का? नेमकं काय वस्तुस्थिती, नेमकी कसं असतं नेमकं?
नाही नाही, बघा याच्यामध्ये वित्त विभागाकडून फाईल आली आहे की वित्त विभागाकडून फाईल आल्यानंतर त्या ठिकाणी लगेच येणाऱ्या कॅबिनेट मीटिंगमध्ये हा आदेशच काढला जाईल. त्यामुळे काय विलंब होणार नाही. त्यामुळे कुणीही म्हणजे या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी माझ्या बांधवांना आव्हान करू इच्छितोय की कुणी हवालदिल होऊ नये, घाबरू नये, काही करू नये, चलबिचल होऊ नये, स्थिर राहू देत. त्यांचा वाढीव टप्प्याचा आदेश नक्की निघणार आहे.
हां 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 सर, आता याच पार्श्वभूमीवर आणखी जे काही शिक्षक समन्वय म्हणा किंवा आणखी जे काही संघटना आहेत आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेत. आता 1 ऑगस्टपासून म्हणजे आजपासूनच ते आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेत. तर अशा शिक्षकांना नेमकं आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर नेमकं काय आव्हान करणार?
नाही, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं अशा पद्धतीनं आपण त्यांना 10 दिवस देऊया.
हां हां हां.
त्यांनी आपल्याला एवढं मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री महोदय असेल, त्यांनी अगदी सकारात्मक आपल्याला उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे त्यांना काहीतरी आपण कालावधी दिला पाहिजे, तो कालावधी आपण त्यांना देऊया.
हां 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 हां.
कारण त्यांनी अगदी एक म्हणजे खात्रीशीर सांगितलेलं आहे की आम्ही टप्पावाढीचा आणि सभागृहात घोषणा केलेली आहे. ही काय बाहेर राजकीय व्यासपीठावर केलेली घोषणा नव्हे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळं सभागृहातली घोषणा आहे त्यांची की या ठिकाणी 1 जूनपासून आम्ही वाढीव टप्पा देतोय. त्यामुळं जरासं आपण कुणी म्हणजे मी सांगितलं तसं घाबरून जाऊ नये किंवा चलबिचल होऊ नये, काही इतर कुणालाही काही आपण बोलू नये, शांत राहावं. आणि त्या ठिकाणी नक्की या माध्यमातून हा आदेश लवकरच निघेल. पुढच्या आठवड्यात पुन्हा मी या ठिकाणी असणार आहे मंगळवारी.
हां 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 धन्यवाद धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिला तर आमच्या संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार सर.
धन्यवाद धन्यवाद. ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.